वायुदेवाला खूप कौतुक, आपला नातू घासाची पेंढी डोक्यावर घेऊन निघाला. मग आपल्या नातवंडाला त्या घासाच्या पेंढीचं वजन होऊ नये म्हणून वायुदेव थोडंसं अंतर ठेवून पेंढीला उंच ठेवायचे. जालंधरनाथ खाली चालायचे आणि पेंढी तरंगत चालायची वरती. वायुदेवानं ते वजन हलकं केलेलं. पहा, आता गावातून फिरत असताना कोणीतरी साधू कोणीतरी सती अंतर ठेवून उंच पेंढीला घेऊन निघालाय. हा चमत्कार पाहून लोक काय असंच असंच असतील का? नाही, लोक आश्चर्यचकित व्हायचे. बाप रे बाप, काय अद्भुत शक्ती आहे, काय महान साधू आहे, घासाची पेंढी अधांतर घेऊन चालतोय. सगळ्या लोकांमध्ये चर्चा, खूप मोठे महात्मे, खूप मोठे महात्मे. जग असंच आहे, चमत्काराशिवाय नमस्कार करत नाही. जालंधराचा तो चमत्कार पाहून लोक थोडीशी आश्चर्यचकित व्हायची. कुणी दर्शनासाठी गर्दी करायचं तर कुणी त्यांचा स्वागत सत्कारासाठी. जालंधरनाथ म्हणतायत, आता काय करावं, ही लोक आपल्या सत्काराच्या मागे लागली. म्हणून जालंधरनाथ एका जागेवरती कधी थांबून नाही राहायचे, सारखे पुढे पुढे प्रवास करत राहायचे. आणि पुढे प्रवास करत असताना जालंधरनाथ गौड बंगाल प्रांतातील हेलापट्टण प्रांतामध्ये आले. त्या हेलापट्टण प्रांतामध्ये चालत असताना गोपीचंद नावाचा राजा तिथे राज्य करत होता. त्याच्या नगरीमधून जालंधरनाथ निघाले. डोक्यावर घासाची पिंडी अधांतर चालते हे पाहिलंय गोपीचंद राजाच्या नगरीतल्या लोकांनी, आणि हे कोणीतरी सिद्ध पुरुष आहेत हे त्यांच्या लक्षात आलं. त्या गोपीचंद राजाची आई मैनावती बिचारी खूप सज्जन होती. तिचं सौभाग्य हरवलेलं होतं, पण ती अंतःकरणानं फार पवित्र साध्वी वृत्तीची होती. तिनं आपल्या राजभवनाच्या एका खिडकीतून पाहिलंय, कोणीतरी साधू सिद्ध पुरुष रस्त्यानं निघालाय आणि तो अधांतर घासाची पिंडी डोक्यावरून घेऊन चाललाय. आता पहा, एखाद्या वारकरी माणसाला वारकरी दिसल्यानंतर काही कारण नसतानाही आपलेपणा वाटतो.
काहीच कारण नाही, पण असं वाटतं हे आपल्या जवळचे आहेत. माझी या जातीचे मज भेटो कोणी, हा जो भाव असतो ना, तसं पवित्र अंतकरणाची राणी मैनावती, तिला वाटले की हे खूप मोठे सिद्ध पुरुष आहेत आणि अशा सिद्ध पुरुषाकडनं आपण अनुग्रह घ्यावा. जणू काही कित्येक वर्षापासनं ती याच गुरुच्या शोधात होती की काय, असंही म्हणायला काही हरकत नाही. तिने एका दासीला बोलावून घेतलं. म्हणे, सखी, आपल्या नगरीमध्ये कोणीतरी सिद्ध पुरुष आलेला आहे, घासाची पेंढी पेंढी अधंतर ठेवून रस्तानं चालतोय, गाई गुरांची सेवा करतोय, अतिशय साध्या वेशात आहे, कानामध्ये बाळी बुगडी आहे, सर्व संन्यस्त स्वरूपातली त्यांच्याकडे सामुग्री आहे, त्यांचे अलंकार आहे, पण खूप मोठा सिद्ध पुरुष आहे. जरा जाऊन पाहतेस का, चौकशी कर, कुठे थांबताय, कुठे वास्तव्याला आहेत, त्यांची सेवा कोण करतंय, ते काय स्वीकारतायत, या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन माझ्याकडे ये. आणि ती दासी शोध घेण्यासाठी निघाली. मागोवा घेत घेत जालंधरनाथ गावाच्या बाजूला जिथे उकिरडा आहे, अस्वच्छ जागा आहे, स्मशानवत जागा आहे, तिथे जालंधरनाथ बसलेले. तुम्ही म्हणाल एवढे मोठे सिद्ध पुरुष अशा घाणेरड्या जागेवरती का बरं बसले? सिद्ध पुरुष स्वतःची सिद्धी नेहमीच लोकांपासून लपवून ठेवण्याच्या प्रयत्नात असतात आणि श्रेष्ठ माणसं स्वतःचं श्रेष्ठत्व कधी तोंडानं सांगत नाहीत. बडे बडाई ना करे, बडे न बोले बोल, हिरा कब कहे लाख टका मेरो मोल. हिरा कधी स्वतःची किंमत सांगत नसतो आणि हिरा हा कोळशातच आपल्याला सापडत असतो. गारगोटीमधूनच तर हिऱ्याचा जन्म आहे. मग अशा अशुद्ध अपवित्र घाणेरड्या जागेवरती जालंधरनाथ निवांत ध्यानमग्न मंत्राचं उच्चारण करत स्वतःच्या तंद्रीमध्ये आहेत. त्या दासीनं सर्व शोध लावला आणि सर्व शोध घेऊन ती दासी राणी मैनावतीकडे आली.
राणी मैनावती तिला पूर्ण इतिवृत्तांत सांगितला. तो जोगी कुठे राहतो, कशा वेशात राहतो, कसा राहतो हे सगळं सांगितलं. आणि दुसऱ्या दिवशी सगळी माणसं निवांत झोपली असताना मध्यरात्रीला आपल्या विश्वासपात्र दासीला घेऊन काही फुलं फळं प्रसाद सोबत घेऊन अंगावरती पूर्ण शाल ओढून राणी मैनावती त्या सिद्ध पुरुषाच्या दर्शनाला निघाले. का असं सरळ सरळ जावं तर लोक नाव ठेवतील. अशा वेड्या असलेल्या पुरुषाला गुरु मानून संत मानून ही राजमाता काय करते अशी लोक निंदा करतील. म्हणून मध्यरात्रीला राणी मैनावती स्वतःला लपवून जालंधरनाथाकडे गेली. गुरुवर एवढं प्रेमाने एवढी तिची श्रद्धा होती की तिच्या अंतःकरणात एकच भाव होता, माझी मांडी हा भुंगा पोखरतोय म्हणजे मला तर असं वाटतंय माझे गुरुच माझी परीक्षा घेताय, पण आता आपली मांडी भुंगा पोखरतोय, आपल्याला वेदना होत आहे, वेदना होत आहे म्हणून आपण गुरुनाथांचं मस्तक बाजूला सारून अंग झटकून उभं राहावं तर श्री गुरुची निद्रा मोडेल, त्यांची झोप मोडेल. आणि त्यांना किती गाढ झोप लागलेली, आपण सहन करू.